साहित्यरसिक हो, श्रोते हो, मित्र हो, नमस्कार. मी रवी वसंत सोनार, दहिवाळ, पंढरपूर. ही माझी सुविद्य पत्नी सौभाग्यवती सविता रवी सोनार. दर्शक हो, आज मी आपल्याशी पती आणि पत्नी या सर्वांच्या जिव्हाळ्याच्या आणि महत्त्वाच्या विषयाशी निगडीत संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. श्रोते हो, पती आणि पत्नी हे या विश्वातील अतिशय पवित्र, घट्ट आणि सुंदर असे नाते आहे. एकमेकांविषयीच्या दोघांच्या सहज सुंदर आवडीनिवडी, मिश्किल असे रुसवे फुगवे, लढीवाळ असा रागलोभ आणि विशेष म्हणजे कमालीचा स्नेहभाव असतोच असतो. प्रत्येक पती आणि पत्नी यांना एकमेकांच्या नात्याविषयी जाणीव नक्कीच असते. काही पती आणि पत्नी याबाबत बोलून दाखवतात, तर काही पती आणि पत्नी ही बाब मनाच्या कुपीमध्ये तशीच ठेवतात. असो श्रोते हो, वास्तविक प्रत्येक व्यक्तीसाठीच वैवाहिक जीवन म्हणजे एक सुवर्ण काळच असतो. या प्रवासामध्ये सुख दुःख या दोन्ही गोष्टी ओघाओघाने आल्याच, परंतु प्रत्येक दाम्पत्याने दुःखाला दुर्लक्षित करत सुखाशी जवळी साधण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. प्रत्येक पती आणि पत्नी यांच्या नात्यामध्ये रंग, रूप, चालणे, बोलणे, वागणे, वय, दागदागिने, घर, बंगला, स्थावर, शेतीवाडी, गाडी या व इतर बाबी बऱ्याच अंशी महत्त्वाच्या असल्या तरी दोघांच्या जीवनामध्ये एकमेकांचे अस्तित्व हेच सर्वोच्च सौख्य आणि ऐश्वर असते. आता तुम्ही म्हणाल, इथे या सर्व बाबींचा उहापोह कशासाठी? इथे हा उहापोह यासाठी की मी स्वतः आणि माझी पत्नी सौ सविता रवी सोनार आम्ही दोघेही जीवनातील दुःख बाजूला सारत केवळ सुख सौख्याशी जवळी साधण्याच्या प्रयत्नात असतो. यामध्ये आम्हाला यश मिळतेच मिळते. सुख आणि सौख्य त्याचबरोबर ऐश्वर्याची अनुभूती होते. अशा वातावरणामध्ये माझ्यासारख्या कविमनाच्या पतीला पत्नीविषयी काव्य लिहू वाटले नाही तरच नवल. आम्हा पतीपत्नीच्या जीवनातील विवाह अर्थात रेशीमबंध दिवसाच्या रौप्य महोत्सव पूर्तीवेळी मी माझी अर्धांगिनी, सहचारिणी, पत्नी, मैत्रीण आणि सखी सौभाग्यवती सविता हीच साऊ-स्नेहाच्या हिंदोळ्यावरील काव्यस्पंदन, साऊ-स्नेहाच्या हिंदोळ्यावरील काव्यस्पंदन हा सप्तकाव्यसंच भेटरूपात देत आहे.
रसिक श्रोते हो, पती आणि पत्नी यांच्या पवित्र नात्यामध्ये पतीसाठी पत्नीची प्रीती ही मोरपिसाप्रमाणे मखमली आणि त्याचबरोबर बहुरंगी अशी असते. पत्नीने तरतरीत फुलांप्रमाणे प्रीतगंध तुषार उधळण केल्यामुळे पतीच्या मनामध्ये प्रत्येक क्षण हा वसंत ऋतू असल्याची मधुर संवेदना निर्माण होते. पत्नीच्या प्रीतीमुळे पतीच्या मनात नेहमी रेशमी बहर खुलतो आणि सौख्य मिळते. याच आशयाची माझी एक कविता, अल्लड तुझी प्रीत. अल्लड तुझी प्रीत ही कविता सादर करण्यापूर्वी एक सुंदरशी चारोळी. मोल मी काय सांगावे माझ्या सखीच्या प्रीतीचे, केवळ माझे मीच जाणावे मोदक्षण ते अनुभूतीचे. आता सादर करतो प्रीतीविषयक कविता, अल्लड तुझी प्रीत. अल्लड तुझी प्रीत. हर्षित मन हे मनी जाणुनी अल्लड तुझी प्रीत ग. मोराचे हे पीस खरेची अल्लड तुझी ही प्रीत ग. हर्षित मन हे मनी जाणुनी अल्लड तुझी प्रीत ग. अनुरागाचे तुषार शिंपुनी बहरून तू मजसाठी खुले, गंधित ही होऊनी नित्य स्वैर पुन्हा पुन्हा स्वैर फुले. फुलताना सैरभैर जणू अधीर अंतर तरीत ग. हर्षित मन हे मनी जाणुनी अल्लड तुझी प्रीत ग. ऋतू वसंताची चाहुल ऐसी तरुवर तूच डहाळी, कंठी गुणगुणणे ही कोमल दवात चिंब ओढ नवाळी. जाई कोकिळ मोद सागरी ऐसे गाई सुस्वर गीत ग. हर्षित मन हे मनी जाणुनी अल्लड तुझी प्रीत ग. जशी वल्लरी कुंजवनात तशी तू माझ्या आयुष्यात, बहर रेशमी मृदू चांदणे मधुर भावना माझ्या मनात. डंख मिळून ही यावी शिरशिरी सुखदायी ही इश्करीत ग. हर्षित मन हे मनी जाणुनी अल्लड तुझी प्रीत ग. मोराचे हे पीस खरेची अल्लड तुझी ही प्रीत ग. हर्षित मन हे मनी जाणुनी अल्लड तुझी प्रीत ग. हर्षित मन हे मनी जाणुनी अल्लड तुझी प्रीत ग. हर्षित मन हे मनी जाणुनी अल्लड तुझी प्रीत ग.
तर रसिक दर्शक हो, श्रोते हो आणि मित्र हो, प्रत्येक पती आणि पत्नी यांच्या वैवाहिक जीवनामध्ये तारुण्य हा भाव खूपच महत्त्वाचा असतो. कारण पतीसाठी आणि पत्नीसाठी एकमेकांचे तारुण्य म्हणजे एक प्रकारचा मलमलीपणाच असतो. पत्नीच्या तारुण्यातील लाजणे, मुरडणे, हसणे, प्रीत सरिसम बरसणे या सर्व गोष्टी पती डोळ्यांनी पाहून अंतर्मनी साठवून ठेवतो. त्यामुळेच पतीला हृदयांतरी कमालीचा आनंद होऊन तो प्रीतीचे गीत गुणगुणतो. हाच भाव आणि आशय असणारी माझी एक सुंदरशी कविता, तारुण्य हे मलमली. तारुण्य हे मलमली ही कविता सादर करण्यापूर्वी एक सुंदरशी चारोळी. सखीचे माझ्याकडे बघणे प्रत्येक वेळी वेगळा अर्थ, बघताना तिचेच ते वागणे वेगवेगळाच असे मथितार्थ. आता सादर करतो प्रीतिविषयक कविता, तारुण्य हे मलमली. तारुण्य हे मलमली. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी, क्षण सुखाचे सहवासी तुझे सखे गीत मनी गातो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. शृंगार कोरीव हे लेणे तुझे सखे नयनांनी मोद चाखितो मी. धुंदीत येणे लाजणेही तुझे सखे क्षणचित्र ते रेखितो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. भावना मुक्या शब्द ही तुझे सखे नेत्रभाषा जाणतो मी. मिटता नयन सुक्षणी तुझे सखे बाहूत तुला अनुभवतो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. स्मितोच्च असे मन हृदय तुझे सखे हृदयी तृप्त शहारतो मी. बरसने प्रीत सरिसम तुझे सखे होऊनी चिंब ओथंबतो मी.
तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. क्षण सुखाचे सहवासी तुझे सखे गीत मनी गातो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, पती आणि पत्नी यांच्या वैवाहिक जीवनामध्ये दोघांनाही एकमेकांची ओढ आणि वेड हे असतेच असते. दोघांचा एकमेकांविषयीचा स्नेह दिवसेंदिवस वाढत असतो, वृद्धिंगत होत असतो. जागेपणी आणि निद्रिस्त असतानाही दोघे एकमेकांचेच सप्तरंगी स्वप्न रंगवत असतात, बघत असतात. दोन्ही जीव एकमेकांमध्ये असे काही गुंतून जातात की दोघांच्या जीवनाची परिभाषा एकसारखीच होऊन जाते. अशाच काहीशा आशयाची माझी एक कविता, उभय परिभाषा. उभय परिभाषा ही कविता सादर करण्यापूर्वी एक सुंदरशी चारोळी. सखीचे सौंदर्य अनोखे असते कसे प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री, मन माझे तेव्हा माझेच नसते तिच्या अधीनच याची खात्री. आता सादर करतो प्रीतिविषयक कविता उभय परिभाषा. उभय परिभाषा. तुझ्या माझ्या सुखाची सखे एकच परिभाषा, उभयास कळते मनाची सुखद अशी अभिलाषा. तुझ्या माझ्या सुखाची सखे एकच परिभाषा. तुझ्यासाठी असा मी वेडा, माझ्यासाठी तूही वेडी. बंधनाची अनुराग बेडी, मनामनातून ओढ केवढी. तुला मला अवचित गोडी, युगांची ही प्रीत भाषा. तुझ्या माझ्या सुखाची सखे एकच परिभाषा. निद्रिस्त ही असता जरी स्वप्न आपलेच लोचनी, जागेपणी सर्वच प्रहरी ध्यास एकमेकांचा चिंतनी. पाहताच नयना नयनी कळते जणू नेत्रभाषा, तुझ्या माझ्या सुखाची सखे एकच परिभाषा.
सुगंधित ती जादू घडते बहराच्या त्या ऐन क्षणी, हृदय धाप शिखरी चढते दोन जीव जाती गुंतुनी. अदृश्यच माध्यम संवादे हृदया कळते हृदय भाषा, तुझ्या माझ्या सुखाची सखे एकच परिभाषा. उभयास कळते मनाची सुखद अशी अभिलाषा, तुझ्या माझ्या सुखाची सखे एकच परिभाषा, तुझ्या माझ्या सुखाची सखे एकच परिभाषा, तुझ्या माझ्या सुखाची सखे एकच परिभाषा. रसिक श्रोते हो, मित्र हो आणि दर्शक हो, प्रत्येक पती आणि पत्नी यांच्या वैवाहिक जीवनामध्ये दोघांची एकमेकांवर जणू जादूच झालेली असते. त्यामुळेच की काय दोघांच्या जीवनामध्ये एकमेकांच्या चेहऱ्यावर सुहास्य असते. प्रत्येक पती आणि पत्नीची पहिली भेट ही तर उभयांसाठी अविस्मरणीय अशीच असते. दोघांच्या मनामध्ये एक प्रकारचा अलौकिक आणि नाविन्यपूर्ण असा आनंद असतो. असे म्हणतात की पती आणि पत्नी यांची 7 जन्माची जोडी असते, तरीही प्रत्येक पती आणि पत्नी एकमेकांकडे मन भरेपर्यंत पाहत असतात. असाच काहीसा संदर्भ असणारी माझी प्रीतिविषयक कविता सखीचे गारूड. सखीचे गारूड ही कविता सादर करण्यापूर्वी एक सुंदरशी चारोळी. नित्य नित्य सहवासाने मन जवळ कसे ते येई, जवळी येत तेच ध्यासाने हृदयामध्ये हळूच जाई. आता सादर करतो प्रीतिविषयक कविता सखीचे गारूड. सखीचे गारूड. सखे रमलो मी पाशात तुझ्या, मजवर तुझे गारूड ग. स्मित हास्य नित्य आयुष्या सखे तुझेच गारूड ग. सखे रमलो मी पाशात तुझ्या, मजवर तुझे गारूड ग. भेट पहिली होता आपली, उठले मनी काहूर ग. मोह हृदयी वाढला अजुनी, मजवर तुझे गारूड ग. सखे रमलो मी पाशात तुझ्या, मजवर तुझे गारूड ग.
लडीवाळ तू वळून पाहता झालो मी घायाळ ग. नाचू लागले मोर मनिया मजवर तुझे गारूड ग. सखे रमलो मी पाशात तुझ्या मजवर तुझे गारूड ग. प्रीत क्षणांची मधु कहाणी हर्षवृद्धिस्तव स्मरण ग. हास्य अंकुर फुटे अंतर्मनी मजवर तुझे गारूड ग. सखे रमलो मी पाशात तुझ्या मजवर तुझे गारूड ग. सात जन्माची साथ तरी मन भरून राहतो पाहत ग. स्वार होतो आनंद लहरी मजवर तुझे गारूड ग. सखे रमलो मी पाशात तुझ्या मजवर तुझे गारूड ग. स्मित हास्य नित्य आयुष्या सखे तुझेच गारूड ग. सखे रमलो मी पाशात तुझ्या मजवर तुझे गारूड ग. सखे रमलो मी पाशात तुझ्या मजवर तुझे गारूड ग. सखे रमलो मी पाशात तुझ्या मजवर तुझे गारूड ग. रसिक श्रोते हो, मित्र हो आणि दर्शक हो, प्रत्येक पती आणि पत्नी यांच्या वैवाहिक जीवनामध्ये एकमेकांविषयीचा जिव्हाळा आणि स्नेह हे अतुल्य असेच असते. या प्रीतरूपी जिव्हाळ्यामुळे उभयांच्या मनी एका अर्थी प्रीतीला उधाणच येते, पूर येतो. जीवनाला जणू इंद्रधनुष्याप्रमाणे बहुरंगी आनंद मिळत असतो. त्यामुळे पती आणि पत्नीला वाटते की आपली जोडी ही युगायुगांची आहे. या प्रेमाच्या भावनेमुळे उभयतांचे प्रेम आणि नाते हे अतिघट्ट होते. असाच प्रेमभाव असे सांगणारी माझी प्रीतिविषयक एक कविता, मोहिनी प्रीतीची. मोहिनी प्रीतीची ही कविता सादर करण्यापूर्वी एक सुंदरशी चारोळी. हळूहळूच प्रीत ही मजवर वाढली सखीची आपोआप. नाही तिला काहीच आवर अथांग शब्द मोजण्या माप. आता सादर करतो प्रीतिविषयक कविता, मोहिनी प्रीतीची. मोहिनी प्रीतीची. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. मोहिनीच जिची माझ्यावर भाववेडी रम्य ती प्रीती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती.
नित्य मनात येई उफाळून सुखद मधुर भावना, हृदयात या गच्च होऊन प्रीतपूर येई संवेदना. जीवा जीव अवचित लागून प्रीती सागरा येई भरती, तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. तुझ्या माझ्या ग स्नेहाची इंद्रधनुसम रंगत न्यारी, गोळा बेरीज या साऱ्यांची सुख सौख्य या संसारी. नयना नयना तून कळते एकमेकासी स्नेहज्योती, तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. वाटते मनास आपण जणू प्रेमी हरेक युगांचे, हर जन्मी आपसात गुंतून उपभोगीच प्रीत क्षणांचे. अनुरागाच्या या धाग्याने अतिघट्ट गुंफते ही नाती, तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. मोहिनीच जिची माझ्यावर भाव वेडी रम्यती प्रीती, तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. तुलना जिची ना आजवर सखे अशी तुझी ही प्रीती. दर्शक हो, प्रत्येक पती आणि पत्नीच्या वैवाहिक जीवनामध्ये एकमेकांचा स्पर्श ही एक वेगळीच भावना आहे. विशेषतः एकमेकांना एकमेकांचा पहिला स्पर्श हा पती आणि पत्नीला एका वेगळ्याच दुनियेमध्ये घेऊन जातो. त्यानंतर वेगवेगळ्या प्रसंगी झालेल्या स्पर्शांचे संदर्भ हे वेगवेगळे असतात. एखादा स्पर्श हळूवार असतो, एखादा स्पर्श प्रीतधुंद असतो, एखादा स्पर्श लाजरा बुजरा असतो, तर एखादा स्पर्श चंदनगंधित असा असतो. असे वेगवेगळे स्पर्श आणि त्याचे वेगवेगळे अर्थसंदर्भ हे प्रत्येक पतीसाठी वेगवेगळे असतात. अशा स्पर्श संदर्भाची माझी एक कविता, ओढ स्पर्शाची. ओढ स्पर्शाची ही कविता सादर करण्यापूर्वी एक सुंदरशी चारोळी. सखी सोबती मारताना गप्पा कितीतरी वेळा रात्र सरली, तरी ना पूर्ण गप्पांचा टप्पा, गोष्ट काही सांगायचीच उरली. आता सादर करतो प्रीतीविषयक कविता, ओढ स्पर्शाची. ओढ स्पर्शाची.
हळूवार तुझ्या स्पर्शाची सखे जीवास या भलती ओढ. तृष्णा भागते मनाची सखे दिवस अन रात्र सरती गोड. हळूवार तुझ्या स्पर्शाची सखे जीवास या भलती ओढ. धुंदल्या तुझ्या स्पर्शाने सखे देहभान हे जाते हरपून. पुन्हा मन पुन्हा हे माझे सखे तुझ्यामध्येच जाते गुंतून. अनिमिष हे रोखती डोळे सखे मना अवचित लागे वेड. हळूवार तुझ्या स्पर्शाची सखे जीवास या भलती ओढ. लाजऱ्या तुझ्या स्पर्शाने सखे काळ जणू स्तब्ध राहतो. भोवतालच्या प्रीतक्षणाने सखे ऋतू वसंत नित्य खुलतो. स्वरगीत चिंब भावनांचे सखे जगी त्याला नाही तोड. हळूवार तुझ्या स्पर्शाची सखे जीवास या भलती ओढ. चंदनी तुझ्या स्पर्शांनी सखे काहूर अन मनात स्मित. ओसंडतो जीव हर्षुनी सखे युगांची तुझी माझी प्रीत. ठाम मी मनी जाणुनी सखे युगांची ही आपली जोड. हळूवार तुझ्या स्पर्शाची सखे जीवास या भलती ओढ. तृष्णा भागते मनाची सखे दिवस अन रात्र सरती गोड. हळूवार तुझ्या स्पर्शाची सखे जीवास या भलती ओढ. हळूवार तुझ्या स्पर्शाची सखे जीवास या भलती ओढ. हळूवार तुझ्या स्पर्शाची सखे जीवास या भलती ओढ. दर्शक हो, प्रत्येक पती आणि पत्नी यांच्या वैवाहिक जीवनाचा कालावधी पुढे जाईल तसा एकमेकांचा प्रेम जिव्हाळा अधिकच वाढत असतो, वृद्धिंगत होत असतो. आपण दोघे केवळ एकमेकांसाठीच जन्मलो आहोत याची मनामध्ये खात्री पटते. या आधीचे जन्म, हा जन्म यामध्ये जसे एकजीव असे जीवन मिलन झाले, जो अत्यानंद झाला तोच हर जन्मी मिळावा हीच सुखद आणि मधुर अभिलाषा पती आणि पत्नीच्या मनामध्ये असते. माझ्या मनीचा असाच काहीसा भाव असलेली कविता सांग सखे तू. सांग सखे तू ही कविता सादर करण्यापूर्वी एक सुंदरशी चारोळी. लाभले मला या आयुष्यात सखीचे माझ्या अमोल सानिध्य. कसे सांगावे किती या हृदयात सखीसोबतीचे क्षणवैविध्य.
आता सादर करतो प्रीतिविषयक कविता. सांग सखे तू, सांग सखे तू. युगायुगांची सांग सखे तू, साथ मजला देशील का? हर आयुष्य माझे सखे तू, इंद्रधनुसम भरशील का? युगायुगांची सांग सखे तू, साथ मजला देशील का? भाव फुलांचे सांग सखे तू, गीत गुंफण करशील का? सुरात माझ्या सांग सखे तू, स्वर विमल मिसळशील का? युगायुगांची सांग सखे तू, साथ मजला देशील का? तिमिर रात्री सांग सखे तू, मनी चांदणे फुलवशील का? चकोरास्तव या सांग सखे तू, कोर चंद्राची होशील का? युगायुगांची सांग सखे तू, साथ मजला देशील का? प्रीती सोबती सांग सखे तू, मज जिव्हाळा लावशील का? हसत खेळत सांग सखे तू, या जीवाला जिंकशील का? युगायुगांची सांग सखे तू, साथ मजला देशील का? हर आयुष्य माझे सखे तू, इंद्रधनुसम भरशील का? युगायुगांची सांग सखे तू, साथ मजला देशील का? युगायुगांची सांग सखे तू, साथ मजला देशील का? युगायुगांची सांग सखे तू, साथ मजला देशील का? साहित्यरसिक हो, मित्र हो, श्रोते हो आणि दर्शक हो, साऊ-स्नेहाच्या हिंदोळ्यावरील काव्यस्पंदन, साऊ-स्नेहाच्या हिंदोळ्यावरील काव्यस्पंदन हा प्रीतिविषयक सप्तकाव्याच्या सादरीकरणाचा संवादात्मक काव्यवाचन हा माझा प्रयत्न आणि प्रयोग आपणास आवडला असेल तर हा व्हिडिओ अधिकाधिक पती आणि पत्नी यांच्यापर्यंत शेअर करा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओवरती कमेंट करा, हा व्हिडिओ इतरांच्यापर्यंत शेअर करा आणि महत्त्वाचे म्हणजे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्यापुढील ऑल हे बेल आयकॉनचे बटन नक्की प्रेस करा. स्नेह आहेच, वृद्धिंगत व्हावा. धन्यवाद.